नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या विजेता 9464 या यूट्यूब चॅनलमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं ग्रामसेवक संदर्भात संपूर्ण माहिती. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत प्रत्येक पदाला किती वेतन असतं, दरमहा वेतन किती मिळतं. चला मग व्हिडिओला उशीर न लावता सुरुवात करूया. पंचायत समिती सभापती यांचं दरमहाचं वेतन हे 10,000 एवढं असतं. त्याच्यानंतर हे जिल्हा परिषद अध्यक्ष यांचं दरमहा वेतन असतं 20,000 रुपये. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आहे जिल्हा परिषद विषयक समिती सभापती यांचं दरमहाचं वेतन असतं 12,000 एवढं. त्यानंतर आहे पंचायत समिती उपसभापती यांचं दरमहा वेतन हे आहे 8,000 रुपये. त्यानंतर आहे आणि शेवटचं जिल्हा परिषद उपाध्यक्ष यांचं दरमहा वेतन आहे 16,000 रुपये मात्र. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारच्या जनरल नॉलेज माहिती बघण्यासाठी आपल्या विजेता 9464 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा माहिती कशी वाटती. धन्यवाद.